मित्रांनो, सोलापूर येथे मराठा आंदोलकांचा विराट मोर्चा आहे. बघा मित्रांनो, मराठा आंदोलकांचा विराट मोर्चा.
आमच्या हातात कोयत आहे, कोयत माहित आहे. ते म्हणाल आमच्या हातात कोयत आहे, कोयत. मी म्हणालो तू चुत्या आहे रे. आणि हे वाक्य परळीच्या त्याच्या बंगल्यासमोर बोललो, मराठ्याची वडीत लावला. कोकाटे सर मला लोक चळवळीतले म्हणाले, शाहीर घोगरे एवढं हार्द बोलू नको, तुझं पुढचं कसं? अरे म्हणलं ज्याचं घर जळालं ते सांगेल घर कसं जळालं. अरे चाळीस वर्ष झालं रे दादा मराठ्याचं आरक्षणाने घर जळालं, ज्याचं जळतं त्यालाच कळत. मराठ्यांनो.
शायरी आपला धंदा नाही, आपण कोणाचा मिंधा नाही, आपला एकच धंदा शेती आणि शेतातली माती आणि ओरिजिनल मराठ्याची नाती. मग कवन क्रमांक दोन कर म्हणाले, सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदोलकर, सेवेची ठाई तत्पर अरविंद घोगरे चिंचोलीकर. अरे मराठा समाजाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे म्हणून मनोज दादा जरांगे पाटलानं ही चळवळ उभा केली आणि भारतातली सगळ्यात मोठी चळवळ मर्द मराठ्यांनी उभा केली.